अगं कुठे आहेस सुभद्रा? तुझ्या मुलाचा संजयचा फोन आला होता. सुभद्राताई स्वयंपाक खोलीत काम करत होत्या. संजयचा फोन आला होता हे ऐकताच त्यांना खूप आनंद झाला. त्या पटकन पदराला हात पुसत बाहेर आल्या आणि म्हणाल्या, काय म्हणाला संजू? प्रकाशराव म्हणाले, अगं संध्याकाळी तुझा लाडका मुलगा आणि सून गाडीने निघतील आणि उद्या सकाळपर्यंत इथे पोहोचतील. प्रकाशरावांनी खूप आनंदाने आपल्या पत्नीला सांगितले तेव्हा सुभद्राताईंच्या चेहऱ्यावर आनंद आणि डोळ्यांमध्ये चमक आली. आपल्या मुलाला, सुनेला भेटण्यासाठी त्या खूप आतुर झाल्या होत्या. प्रकाशराव जे सरकारी नोकरीमधून रिटायर्ड झाले होते. त्यांना तीन मुली आणि एक मुलगा आहे. मुलगा संजय सर्वात धाकटा होता. मुलगा होईल ह्या आशेने त्यांना तीन मुली झाल्या. तेव्हाचा जमानासुद्धा असा होता की जेव्हा लोकांची अशी धारणा होती ती घराण्याचा वंश वाढवण्यासाठी तरी एक तरी मुलगा असावा. मग भलेही मुलगा होईल ह्या आशेने कितीही मुलींचा जन्म झाला तरी काही हरकत नव्हती. परंतु प्रकाशराव कधीच आपल्या मुलींना भार समजत नव्हते. त्यांनी आपल्या चारही अपत्यांना उच्च शिक्षित बनवून स्वतःच्या पायावर उभे केले होते. त्यांच्या तिन्ही मुलींचे लग्न चांगल्या घरांमध्ये लावून दिले होते. त्यांचा मुलगा संजय सुद्धा एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मोठ्या पदावर कार्यरत आहे आणि सध्या तो बेंगलोरमध्येच आपल्या पत्नीसोबत श्वेतासोबत राहतो. मुलगा आणि सून येण्याच्या आनंदामध्ये दुसऱ्या दिवशी सुभद्राताई सकाळी लवकर उठल्या आणि त्या आपल्या मुलाचे आणि सुनेचे आवडीचे पदार्थ बनवू लागल्या. स्वयंपाक करता करता त्या सतत घड्याळाकडे पाहत होत्या आणि आपल्या पतीला म्हणायच्या, अहो संजूला फोन करून विचारा तरी तो कुठपर्यंत आला आहे. राहून राहून सुभद्राताई आपल्या पतीला एकच प्रश्न विचारत होत्या. त्यामुळे प्रकाशराव म्हणाले, अगं सुभद्रा, थोडा धीर धर, येईल तुझा मुलगा आणि तू सुद्धा घडीभर शांत बस. सकाळपासून स्वयंपाक खोलीतच आहेस. मुलगा येणार म्हणून किती पदार्थ बनवले आहेस तू. यावर सुभद्राताई म्हणाल्या, अहो आज मी संजूच्या आवडीचे जेवण बनवले आहे आणि तुम्ही पाहाल जेवण करताना माझ्या मुलाला किती आनंद होईल. आज एक वर्षानंतर तुला त्याला त्याच्या आईचे हातचे पदार्थ खायला मिळणार आहेत. मी तर माझ्या लेकराचे खूप लाड करणार आहे. यावर प्रकाशराव म्हणाले, अगं सुभद्रा, तो तरी काय करणार? त्याला त्याच्या कामातून वेळ मिळत नाही आणि त्यालाही वाटतच असेल ना आपल्याला भेटावे म्हणून. त्यामुळेच तर वेळात वेळ काढून आपल्याला भेटायला येतो आहे. त्यानंतर सुभद्राताई म्हणाल्या, तसेही त्या दिवशी फोनवर तर संजय म्हणत होता की ह्यावेळेस गावी आल्यावर तो आपल्याला सुद्धा त्याच्यासोबत शहरात घेऊन जाईन म्हणून. आणि तसेही आता आपल्याला एवढ्या मोठ्या घरात करमत नाही. तिन्ही मुली लग्न करून आपापल्या घरी गेल्या. एक मुलगा तोही नोकरीमुळे आपल्यापासून दूर शहरात राहतो. मला तर आपल्या मुलांशिवाय हे घर खायला उठते. प्रकाशराव म्हणाले, अगं सुभद्रा, हे काय करत आहेस तू? सुभद्राताईंना बॅगमध्ये कपडे भरताना पाहून प्रकाशरावांनी विचारले. तेव्हा सुभद्राताई म्हणाल्या, अहो आपल्या दोघांचे कपडे बॅगेमध्ये भरून ठेवत आहे. आताच तर बोलले ना मी तुम्हाला, विसरलात का? आपला मुलगा म्हणत होता की ते लोक फक्त इथे दोन दिवसांसाठी येणार आहेत. आता ते येतील तेव्हा मी स्वयंपाक खोलीमध्ये माझ्या कामात व्यस्त असेन. मग आपल्याला कुठे वेळ मिळेल पॅकिंग करायला? यावर प्रकाशराव म्हणाले, काय हे सुभद्रा, तू सुद्धा हद्द करतेस. अगं आपण संजयला विचारले सुद्धा नाही आणि तू बॅग भरायला निघालीस. अगं तो येईल तोपर्यंत तरी थांब. आणि तसेही जर संजू आपल्याला त्याच्यासोबत घेऊन जाणार असला तरी पॅकिंग करायला कितीसा वेळ लागणार आहे. सुभद्राताई म्हणाल्या, तुम्ही असे कसे बोलत आहात? त्याने फोनवर सांगितले होते ना की ह्या वेळेस गावी आल्यावर जाताना संजू आपल्याला त्याच्यासोबत घेऊन जाणार आहे म्हणून. तुमचा आपल्या मुलावर विश्वास नाही का? आणि तो आपल्याला त्याच्याबरोबरच घेऊन जाणार आहे म्हटल्यावर त्याला एकच गोष्ट दोनदा का विचारायची? आणि तसेही आता ह्या वयात तो आपल्या आईवडिलांना एकटे थोडीच सोडेल. माझ्या संजूवर माझा पूर्ण विश्वास आहे. त्या दोघांचे बोलणे चालू होते तेवढ्यात त्यांच्या घरासमोर गाडी येऊन थांबली. सुभद्राताई आणि प्रकाशराव मुलगा आणि सुनेचे स्वागत करण्यासाठी बाहेर गेले. पण दोघांनाही याचे आश्चर्य वाटले की संजय आणि त्याची बायको आईवडिलांकडे दुर्लक्ष करून आत गेले. संजयच्या चेहऱ्यावर आईवडिलांना खूप दिवसातून पाहिल्याचा आनंदही दिसला नाही. प्रकाशराव दंग होऊन आपल्या पत्नीकडे पाहू लागले. तेव्हा सुभद्राताई चेहऱ्यावर खोटे हसू आणत म्हणाल्या, अहो असे का पाहत आहात माझ्याकडे? बिचारे ते दोघेही प्रवासामुळे खूप थकले असतील. बहुतेक त्यामुळेच आपल्याला नमस्कार करायला विसरले असतील. आपण त्यांचे आईवडील आहोत, मग आपल्या माणसांसोबत कसली औपचारिकता? असे बोलत सुभद्राताई आत निघून गेल्या. बऱ्याच वेळाने संजय आणि श्वेता फ्रेश होऊन बाहेर आले. तेव्हा सुभद्राताईंनी त्यांच्यासाठी जेवणाच्या टेबलावर विविध प्रकारचे पक्वान्न सजवले. खूप प्रेमाने आईने संजयला आणि श्वेताला जेवण वाढले. पण जेवणाचे ताट पाहून संजयने तोंड फिरवले आणि रागाने जेवणाचे ताट दूर सारत म्हणाला, अगं हे काय आई, एवढे पदार्थ?
आई, आजकाल कोणी एवढ्या भाज्या, त्याही तेलकट मसालेदार खातात का? मला तर समजत नाही की तू खूप भाजीत तेल टाकले आहे की तेलात भाजी. मला नको असले जेवण. तेवढ्यात त्यांची सून श्वेता म्हणाली, आई, मी तर तसेही डायटिंगवर आहे, त्यामुळे मला तर हे जेवण जाणार नाही. हे सर्व पाहून सुभद्राताईंचा चेहरा बारीक झाला. त्या खूप नाराज झाल्या. आपल्या पत्नीचा चेहरा पाहून प्रकाशराव म्हणाले, बाळा, तू येणार हे समजल्यावर तुझ्या आईने सकाळपासून तुम्हा दोघांच्या आवडीचे पदार्थ बनवले आहेत आणि तुम्ही असे बोलत आहात, याला काय अर्थ आहे? तिला असे नाराज करू नका. खा बरं दोघेही दोन दोन घास. संजय म्हणाला, सॉरी बाबा, मी नाही खाऊ शकणार काही. त्याचे बोलणे ऐकून प्रकाशराव म्हणाले, जेव्हा तू लहान होतास तेव्हा तर तू आईच्या हातचे जेवण बोटे चाटून खात होतास, विसरलास का? तेव्हा सुभद्राताई म्हणाल्या, असू द्या ना, दुपारी मी मुलांसाठी हलके फुलके कमी तेलकट असलेले पदार्थ बनवेन. काही वेळाने संजय आणि श्वेता आपल्या खोलीमध्ये आराम करण्यासाठी निघून गेले. संध्याकाळी सुभद्राताई सर्वांसाठी चहा घेऊन आल्या. चहा पित असताना संजयचे लक्ष खोलीमध्ये असलेल्या बॅगवर गेले. तेव्हा तो म्हणाला, आई बाबा, ही बॅग इथे का ठेवली आहे? तुम्ही दोघांनी कुठे बाहेर जाण्याचा प्लॅन बनवला आहे का? अरे संजू, विसरलास का? अरे ह्यावेळी परत जाताना तर तू मला आणि तुझ्या बाबांना तुझ्यासोबत घेऊन जाणार आहेस ना? म्हणूनच मी आमची बॅग आधीच पॅक करून ठेवली आहे. संजय श्वेताकडे पाहत म्हणाला, आई, तुला तर ठाऊकच आहे, आता काही दिवसांपूर्वीच तर आम्ही नवीन फ्लॅट घेतला आहे. त्या फ्लॅटचे काही काम बाकी आहे. घरामध्ये सगळीकडे पसारा आहे. मग अशा घरामध्ये मी तुम्हा दोघांना कुठे ठेवणार? सुभद्राताई म्हणाल्या, काही प्रॉब्लेम नाही बाळा, आम्ही तर छोट्याशा खोलीमध्ये सुद्धा राहू. मग आपल्या सासूचे बोलणे ऐकून श्वेता म्हणाली, आई, तुम्ही खुशाल राहाल, पण आमची तर एवढी इन्कमसुद्धा नाही की आम्ही एखादा कुक किंवा मेड ठेवू शकू. माझे म्हणाल तर मी तुम्हा दोघांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष ठेवू शकणार नाही. आम्ही दोघे काही ना काही खाऊन कसे तरी दिवस काढत आहोत, पण तुम्ही आलात तर तुमच्यासाठी चपाती भाजी हे सर्व काही बनवावे लागेल. हे ऐकून सुभद्राताई सुन्न झाल्या. तेवढ्यात संजय वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही समजवा ना आईला, अजून आम्हीच तिथे सेट झालो नाही तर मग तुम्हाला तिकडे कुठे नेऊन ठेवायचे आणि मला तुम्हा दोघांना त्रास द्यायचा नाही. हे ऐकून सुभद्राताईंच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि तरीही त्या म्हणाल्या, बाळा, त्याचे काय आहे की तुझ्याशिवाय इकडे आमचे मन लागत नाही. हे रिकामे घर आम्हाला खायला उठते. आम्हा दोघांना फक्त तुमची सोबत हवी आहे. संजय आणि श्वेता काहीही न बोलता खोलीत आले. श्वेता म्हणाली, काय रे संजय, तुझी आई तर सोबत येण्यासाठी आपल्या मागे हातच धुवून लागली आहे.
हे बघ संजू, माझी एक गोष्ट कान नीट उघडे ठेवून ऐक. माझ्याकडून काही त्यांची सेवा चाकरी होणार नाही. आपण दोघे राजाराणी तिकडे अगदी मजेत जगत आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला माझी स्वतंत्रता खूप प्रिय आहे. तुझे आई आणि वडील तिथे येऊन माझ्या प्रत्येक कामांमध्ये ढवळाढवळ करतील, आपल्या आयुष्यामध्ये इंटरफेअर करतील आणि मला हे कधीच सहन होणार नाही. तेवढ्यात संजय म्हणाला, डोंट वरी यार, ते इथेच राहतील. तसेही ह्या दोघांना आपल्याकडे नेऊन मला माझा खर्च वाढवायचा नाही, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. तसे तर मोठ्या शहरामध्ये श्वेता संजयबरोबर स्वतंत्रपणे आयुष्य जगत होती. त्या दोघांच्या संसारात श्वेताला सासू सासरे नको होते. जेव्हा वाटेल तेव्हा किटी पार्टी करणे, बाहेर फिरायला जाणे, रात्री उशिराने घरी येणे हे सारे आरामामध्ये पूर्ण करू शकत होते. पण आपल्या आईवडिलांना अजून ते सेटल झाले नाहीत असे खोटे कारण सांगत होते. दोन दिवसानंतर संजय आणि श्वेता परत शहरात जायला निघाले. सुभद्राताईंच्या डोळ्यातील पाणी काही थांबायचे नाव घेत नव्हते. आपल्या आईला रडताना पाहून संजय म्हणाला, आई रडू नकोस. जेव्हा आम्ही घर व्यवस्थित सेट करू तेव्हा तुला नक्की घेऊन जाऊ. यावर सुभद्राताई म्हणाल्या, संजू, घर सेट करू म्हणजे काय रे? सध्या तुम्हीही तिथेच राहत आहात ना, मग आम्हीही राहू. अरे मी तर कपड्यांची बॅगसुद्धा भरून ठेवली आहे आणि मी खूप आशेने बसले होते की ह्या वेळेस तरी तू आम्हा दोघांना तुझ्यासोबत घेऊन जाशील. आम्हाला तुझी खूप आठवण येते बाळा, करमत नाही रे तुझ्याशिवाय. तेव्हा संजय आपल्या आईचे बोलणे थांबवत म्हणाला, आई आता आम्हाला जाऊ दे. हे काय जाताना तू लहान बाळासारखे रडत आहेस आणि उगाच अपशकून करत आहेस. लांबचा प्रवास करायचा आहे आम्हाला. श्वेता म्हणाली, आई मला तर असे वाटते की तुम्ही दोघेही शांततेत इथेच राहावे. तसेही शहरी वातावरण तुमच्या तब्येतीला सूट होणार नाही. तुम्ही तिथे गेल्यानंतर आजारी पडाल. असे बोलून दोघेही गाडीमध्ये बसले. गाडीत बसल्यावर सुभद्राताईंनी संजयचा हात पकडला तेव्हा त्याने आईचा हात झटकला आणि काच वर करून खिडकी बंद केली. मुलाने सुद्धा आईपासून सुटका करून घेण्यासाठी गाडी वेगाने चालवली आणि मागे वळून सुद्धा पाहिले नाही. सुभद्राताई गाडीकडे दूर जाईपर्यंत पाहत उभ्या राहिल्या. तिकडे गाडीमध्ये बसलेली श्वेता म्हणाली, वाचलो रे संजू आपण, नाहीतर ह्यावेळेस तर तुझ्या आईने आपल्याला सोडलेच नसते. संजय म्हणाला, नाहीतर काय, मला तर असे वाटते की मी इथे येऊन चूकच केली. श्वेता म्हणाली, आता यापुढे मी तर काही येणार नाही रे बाबा इथे. असे बोलून ती हसू लागली. हळूहळू प्रकाशरावांच्या लक्षात सर्व मामला येत होता की त्यांचा मुलगा आणि सून आईवडिलांना घेऊन जाण्यास आनाकानी करत होते. समजत नव्हते तर त्या भोळ्या भाबड्या सुभद्राताईंना. आज आपल्या मुलाचे आणि सुनेचे वागणे पाहून त्यांच्या काळजावर खूप आघात झाला होता. पण सुभद्राताई एक आई होती ना, त्यामुळेच त्यांना मुलाचे मनसुबे समजायला तयार नव्हत्या.
त्यांना अजूनही लक्षात आले नाही की त्यांचा मुलगा आता त्यांचा राहिलेला नाही. काही वेळानंतर सुभद्राताई आपल्या पतीला म्हणाल्या, अहो, हे घर मला खूप सुने सुने वाटत आहे, काहीही चांगले वाटत नाही. असे बोलून त्या रडू लागल्या. प्रकाशरावांना असे वाटत होते की सुभद्राताईंना सांगावे की सुभद्रा, आता आपला मुलगा हा आपला राहिलेला नाही, तो खूप बदलला आहे. त्याला त्याच्या म्हाताऱ्या आईवडिलांना त्याच्या घरी घेऊन जायचेच नव्हते, त्यामुळेच तो टाळाटाळ करत होता. पण असे बोलून त्यांना आपल्या पत्नीचे हृदय तोडायचे नव्हते, त्यामुळे ते गप्प बसून पाहत होते. सुभद्राताई आता एकदम उदास राहू लागल्या. त्या व्यवस्थित जेवणही करत नव्हत्या. त्यांचा चेहरा अगदी निस्तेज झाला होता. त्यांची अशी अवस्था पाहून प्रकाशरावांना खूप वाईट वाटत होते. त्यांनी आपल्या पत्नीला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या डोळ्यांवर तर आपल्या मुलाचा, सुनेच्या मोहाची पट्टी बांधली होती. संजयने गेल्यापासून एकदाही फोन केला नव्हता. प्रकाशरावांनी त्याला अनेकदा फोन लावला, पण त्याने फोन घेतला नाही. त्या मुलाच्या आणि सुनेच्या फोनची वाट पाहायच्या. त्यांनी खूप वाट पाहिली, पण संजयचा फोन काही आला नाही. त्यामुळे प्रकाशरावांना त्या म्हणाल्या, तुम्ही मला एकदा संजयला फोन लावून द्याल का? प्रकाशराव म्हणाले, अगं तो आपला नंबर पाहून फोन उचलत नाही, लक्षात येत नाही का तुझ्या? तेव्हा सुभद्राताईंनी शेजारी राहणाऱ्या जाधव काकूंच्या मुलीच्या मोबाईलवरून त्याला फोन लावला. तेव्हा त्याने पटकन फोन उचलला. हॅलो, कोण बोलतंय? तेव्हा सुभद्राताई म्हणाल्या, बाळा, मी तुझी आई बोलतेय. तो म्हणाला, आई, तू कोणाच्या मोबाईलवरून फोन केला आहेस? त्या म्हणाल्या, तू आमचा फोन घेत नव्हतास, त्यामुळे मला शेजारच्या जाधव काकूंच्या मोबाईलवरून फोन लावावा लागला. तेव्हा त्याला राग आला. त्याने नेहमीप्रमाणे बिझी असल्याचे कारण सांगितले आणि आई, मी तुला नंतर फोन करतो एवढे बोलून त्याने फोन कट केला. संजयने आपल्या आईवडिलांची चौकशीसुद्धा केली नाही, त्यामुळे त्या खूप नाराज झाल्या आणि घरी गेल्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा सुभद्राताई आपल्या अंगणातल्या ओट्यावर बसल्या होत्या तेव्हा त्यांना एक आवाज ऐकू आला, साड्या घ्या साड्या, भारीतल्या साड्या कमी किमतीत. सुभद्राताईंनी उठून पाहिले तेव्हा एक वृद्ध बाई, तिचे वय साधारण साठ ते बासष्ट वर्ष असेल, ती साड्या विकत होती. तिचा चेहरा हसरा दिसत होता. तिला पाहून असे वाटत होते की ती आपल्या आयुष्यामध्ये खूप आनंदी आहे. तिच्या व्यक्तिमत्वाने सुभद्राताई खूप प्रभावित झाल्या. त्यांनी त्या वृद्ध महिलेला बोलावले आणि तिच्याकडच्या साड्या पाहू लागल्या. मग सुभद्राताई तिला म्हणाल्या, तुम्ही ह्या वयात सुद्धा घरोघरी जाऊन साड्या विकत आहात, तुमचे आपले असे कोणी नाही का? तेव्हा ती वृद्ध महिला आधी तर हसली आणि मग म्हणाली, अहो ताई, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मला चार मुले आहेत, पण ते चौघेही वेगवेगळ्या शहरामध्ये राहतात. मी त्यांना लहानाचे मोठे केले, चांगले शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले. जेव्हा मुलांना शहरामध्ये नोकरी लागली तेव्हा त्यांचे लग्नसुद्धा लावून दिले. मला सहा नातवंडे आहेत. सुना, मुले, नातवंडे आपापल्या घरी खूप आनंदाने राहत आहेत.
पण ताई, त्याचे काय आहे ना, त्या माझ्या चारही मुलांच्या घरी माझ्यासाठी जागा नाही. नवऱ्याची साथ तर तरुणपणामध्येच सुटली. जवळ काही पैसे नव्हते. तेव्हा सर्व नातेवाईकांना, शेजारपाजारच्यांना प्रश्न पडला होता की ही एकटी बाई चार मुलांना कशी सांभाळू शकेल. तेव्हा मी हॉटेलमध्ये भांडी घासायचे काम केले. मला शिलाईचे काम येत होते, त्यामुळे पैसे साठवून मी शिलाई मशीन घेतली आणि मग मी शिलाईचे काम करायला सुरू केले. सुरुवातीला मला खूप अडचणींचा सामना करावा लागला, पण त्यानंतर एका फॅक्टरीमध्ये शिलाई कामगार म्हणून मला काम मिळाले. त्यामुळे मिळकतसुद्धा चांगली झाली आणि चारही मुलांच्या शिक्षणामध्ये कोणतीच अडचण आली नाही. मी माझी सर्व माया ममता माझ्या मुलांचे भविष्य उज्ज्वल करण्यामध्ये लावली, हा विचार करून की म्हातारपणात हीच मुले माझा आधार बनतील. पण मला कुठे ठाऊक होते की माझ्या मागचे कष्ट कधीच कमी होणार नाहीत आणि पुन्हा हेच दिवस मला पाहावे लागतील. सुभद्राताई डोळ्यात पाणी आणून त्या वृद्ध बाईची कर्मकहाणी ऐकत होत्या. ती बाई पुढे म्हणाली, माझ्या सुनांना मला त्यांच्याकडे ठेवून घ्यायचे नाही. त्यांनी मुलांना धमकी दिली, जर तुम्ही तुमच्या आईला आमच्यासोबत राहायला आणले तर आम्ही कायमच्या माहेरी निघून जाऊ. मग काय करायचे तुम्ही सांगा. त्यांचा संसार मोडून म्हातारपणात शिव्याशाप खाण्यापेक्षा एकट्याने राहिलेले केव्हाही चांगलेच. काहीही असो, ते त्यांच्या संसारामध्ये सुखी आहेत ह्यातच समाधान मानायचे. आणि मला तर असे वाटते की अशा नालायक मुलांकडे आश्रित होऊन राहण्यापेक्षा स्वाभिमानी आणि आत्मनिर्भर होऊन स्वतःच्या जीवावर जगावे. आता तर मी हा माझा छोटासा व्यवसायसुद्धा सुरू केला आहे. घरोघरी साडी विकायला जाते, त्यामधून माझा खर्च निघतो आणि तुमच्यासारख्या चार लोकांना भेटून थोड्याशा गप्पा गोष्टीसुद्धा होतात, त्यामुळे मनाला बरे वाटते. खरे बोलू का ताई, स्वाभिमानाने जगण्यात काही वेगळीच मजा असते. तसेही काम करण्याचे तर कोणतेही वय नसते. जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत काम करत राहायचे. त्यामुळे मनही चांगले आनंदी राहते आणि आजारही पाठी लागत नाही. काय म्हणता, बरोबर बोलतीये ना मी? त्या वृद्ध महिलेच्या बोलण्याने सुभद्राताईंच्या मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. त्या विचार करायला लागल्या की बहुतेक माझ्याही मुलाला त्याच्या संसारात आई वडिलांची अडचण वाटत असेल, म्हणूनच तो मला त्याच्यासोबत घेऊन जायला टाळाटाळ करत होता आणि मी मात्र त्याच्यासोबत जाण्यासाठी मूर्खासारखी रडत होते. त्या दोघांनी जाताना माझे रडून किती हाल झाले होते हे पाहिले होते, पण तरीही इथून गेल्यापासून त्याने आई कशी आहे हे विचारण्याकरिता सुद्धा फोन केला नाही. माझ्यापेक्षा तर ही वृद्ध बाई चांगली आहे, जी स्वार्थी मुलांची आठवण न काढता त्यांना विसरून आपले जीवन मजेत जगत आहे. बस, तेव्हाच सुभद्राताईंनी सुद्धा आपल्या आयुष्यासाठी एक निर्णय घेतला की आता त्या आपला मुलगा आणि सुनेसाठी अजिबात रडणार नाहीत.
ज्या मुलाला आई-वडिलांची काळजी नाही त्याची काळजी आता आपणही करायची नाही असा त्यांनी ठाम निश्चय केला. जेव्हा प्रकाशराव घरी परतले तेव्हा त्यांनी पाहिले की सुभद्राताईंनी आज त्यांच्या आवडीचे जेवण बनवले होते आणि आज त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह दिसत होता. आपल्या घरातील असे वातावरण पाहून प्रकाशरावांनी आपल्या पत्नीला विचारले, काय झाले सुभद्रा, आज तर तू खूप खुश दिसत आहेस. तेव्हा सुभद्राताई म्हणाल्या, आजच नाही तर आता मी नेहमीच आनंदी राहणार आहे, कारण आज मी एक निर्णय घेतला आहे. मला माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. सुभद्राताईंचे हे बोलणे ऐकून प्रकाशराव काहीसे चकित झाले आणि म्हणाले, ह्या वयामध्ये व्यवसाय करण्याचा विचार तुझ्या मनात कसा आला? यावर सुभद्राताई हसत म्हणाल्या, अहो, माझे असे कितीसे वय झाले आहे. अजूनही मी जर ठरवले तर तरुणांना लाजवेल अशी यशस्वी होऊन दाखवू शकते. तुम्ही माझ्या वयाची काळजी सोडा. असे बोलून सुभद्राताई हसू लागल्या आणि मग त्यांनी प्रकाशरावांना घरोघरी जाऊन साड्या विकणाऱ्या त्या वृद्ध महिलेबद्दल सांगितले. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, सुभद्रा, मी तर तुला हेच खूप आधीपासून समजावले होते, पण ह्या गोष्टी तुला उशिराने लक्षात आल्या. तूच आपल्या मुलाच्या मोहामध्ये फसली होतीस. असो, देर आये दुरुस्त आये. असे बोलून ते म्हणाले, मला सांग, माझ्यासाठी काय हुकूम आहे? तेव्हा सुभद्राताई म्हणाल्या, मला शिवणकाम करायचे आहे. तुम्हाला तर ठाऊकच आहे की शिवणकामाची मला खूप आवड आहे. त्यामुळे मला काही कापड खरेदी करायचे आहेत. प्रकाशराव त्यांना आपल्यासोबत बाजारात घेऊन गेले आणि त्या दोघांनी चांगल्या क्वालिटीचे कापड खरेदी केले. त्या कापडापासून सुरेखाताईंनी खूप छान छान शर्ट्स बनवले आणि होलसेल दुकानात विकले. त्यामुळे आता त्यांना दुकानदारांकडून ऑर्डर्स मिळू लागल्या आणि अशा प्रकारे शिवणकाम करून सुभद्राताईंनी आपल्या कौशल्याला आपले हत्यार बनवले. लोकांना त्यांचे काम खूप आवडले आणि हळूहळू त्यांचा व्यापार खूप जोरात चालू लागला आणि त्यांचे काम एवढे वाढले की त्यांना आपल्या मदतीसाठी काही महिलांना कामावर ठेवावे लागले. सुभद्राताई खूप आनंदाने आपले सर्व काम करत होत्या. त्या आपल्या कामामध्ये एवढ्या व्यस्त झाल्या की त्यांना आपल्याला एक मुलगा आणि सून आहे याचा जणू विसर पडला. तिकडे बेंगलोरमध्ये जेव्हा संजय ऑफिसवरून घरी आला तेव्हा तो त्याच्या पत्नीला म्हणाला, अरे यार, इथे नऊपासून आठपर्यंत नोकरी करता करता मी खूप थकलो आहे. मला तर असे वाटते की नोकरी करण्यापेक्षा बिझनेस केलेला केव्हाही चांगला. पैसेही भरपूर मिळतात आणि विशेष म्हणजे बॉसचे ऐकून घ्यावे लागत नाही, कारण आपणच मालक असतो. श्वेता, महिन्याच्या त्या थोड्याशा सॅलरीमध्ये तर आपल्याला हवे तसे पैसे खर्चही करता येत नाहीत. श्वेता म्हणाली, तुम्ही तर माझ्या तोंडचे बोललात. मी तर तुम्हाला केव्हापासून हे बोलायचा विचार करत आहे, कारण ह्या तुटपुंज्या पैशांमध्ये निर्वाह होत नाही. माझे सुद्धा स्वतःचे असे काही शौक आहेत, पण घर खर्च करण्यामध्येच सर्व पैसे संपून जातात.
संजय म्हणाला, मी विचार करतो आहे की एखादा चांगला बिझनेस सुरू करावा ज्यातून माझी कमाई वाढेल. संजयचे बोलणे ऐकून श्वेता आनंदाने नाचू लागली. ती म्हणाली, हो हो, ही चांगली आयडिया आहे. मग संजय म्हणाला, आयडिया तर चांगली आहे पण. पण काय संजू? बिझनेस सुरू करण्यासाठी काही प्रॉब्लेम आहे का? संजय म्हणाला, अगं बिझनेस सुरू करण्यासाठी खूप पैसे लागतात, ते पैसे कुठून आणायचे? तेव्हा श्वेता म्हणाली, अरे तुझ्या आईवडिलांचे गावाकडचे एवढे मोठे घर आहे, ते कधी कामी येणार आहे? त्या घराला विकून टाकू आणि त्यामधून जे पैसे येतील त्या पैशातून आपण आपला बिझनेस सुरू करू शकतो. संजयला श्वेताचे बोलणे पटले. दोन दिवसानंतर ते दोघे आपल्या आईवडिलांच्या घरी पोहोचले. जेव्हा त्यांनी आपल्या घराचा नजारा पाहिला तेव्हा दोघेही चकित झाले, कारण त्यांचे घर एका बुटीकमध्ये बदलले होते आणि त्यांची आई आपल्या कामामध्ये बिझी होती. संजयने आईला आनंदाने काम करताना पाहिले तेव्हा त्यांची सून श्वेता म्हणाली, जेव्हा आपण इथून जात होतो तेव्हा तुझी आई अशी रडत होती जशी आपल्याशिवाय मरून जाईल, आणि आता बघ तिने तर स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. त्यानंतर श्वेताने इशारा करून आपल्या नवऱ्याला बाहेर बोलावले आणि त्याला म्हणाली, चल तुझ्या आईचे पाय धरू, तू बघ तुझी आई तुला पटकन माफ करेल. श्वेता हे बोलत होती, पण बोलताना तिला माहिती नव्हते की तिची सासू तिच्या मागेच उभी आहे. तिचे बोलणे ऐकून सुभद्राताई म्हणाल्या, त्याची काही एक गरज नाही. अचानक सासूचा आवाज ऐकून श्वेता घाबरली आणि ती जशी मागे वळली तेव्हा सुभद्राताई म्हणाल्या, सुनबाई अजिबात काळजी करू नकोस, कारण आता मी तुमच्यासोबत शहरामध्ये येण्यासाठी रडणार नाही. त्यावेळेस एका आईचे आपल्या मुलावर उतू चाललेल्या प्रेमापोटी ती मुलापासून दूर होऊ इच्छित नव्हती. पण तुम्ही दोघांनी तेव्हा मला तुमच्यासोबत घेऊन गेले नाही ते एका दृष्टीने बरेच झाले, कारण त्यामुळे मला आयुष्यात स्वतःची अशी एक ओळख निर्माण करता आली. एक नवा धडा शिकायला मिळाला आहे. तेवढ्यात संजय म्हणाला, बरं आई ते जाऊ देत, ऐक ना आई, त्याचे काय आहे, मला सुद्धा आता माझा व्यवसाय सुरू करायचा आहे आणि त्यासाठी मला पैशांची गरज आहे. तू मला. तेवढ्यात सुभद्राताई त्याचे बोलणे मध्येच थांबवत म्हणाल्या, बरं ते जाऊ देत, ज्या दिवशी तू मला रडत असलेले पाहून सोडून गेला होतास त्या दिवसानंतर तुला एकदाही मला फोन करणे गरजेचे वाटले नाही आणि आज तुम्ही दोघे बरोबर दोन वर्षांनी इथे माझ्याकडे आला आहात. कशासाठी? आता तुला पैशांची गरज पडली म्हणून? तोंड वर करून आईवडिलांना पैसे मागायला तुला लाज वाटते की नाही? पण तुला काय वाटते की आम्ही मूर्ख आहोत तुला पैसे द्यायला? जे तोंड घेऊन तू पैसे मागायला आला आहेस तेच तोंड घेऊन परत जा. तुला देण्याकडे माझ्याकडे ना पैसा आहे आणि नाही आता आईची ममता आहे. प्रकाशराव म्हणाले, तू अगदी बरोबर बोलत आहेस सुभद्रा, अशा मुलांसोबत असेच कठोर वागायला पाहिजे. प्रकाशरावांनी त्या दोघांकडे पाहिले आणि रागामध्ये म्हणाले, तुम्ही तुमच्या घरी जा, इथे तुमचे कोणीही नाही, ना आमचा कोणी मुलगा आहे आणि नाही सून.
आता मात्र आपला इथे निभाव लागणार नाही असे संजयला वाटले आणि तो म्हणाला, तुमच्या घरी निघून जा म्हणजे? बाबा, बहुतेक तुम्ही दोघेही विसरत आहात की ह्या घरावर माझा सुद्धा पूर्ण अधिकार आहे आणि त्याच अधिकाराने मी हे घर अजिबात सोडणार नाही. श्वेता म्हणाली, तू अगदी बरोबर बोलत आहेस संजय. आपण आपला हक्क अजिबात सोडायचा नाही आणि तरीही हे जर लोक ऐकले नाहीत तर मी माझ्या पोलीस भावाला बोलावून तुझ्या ह्या म्हाताऱ्या आईवडिलांवर घरगुती हिंसाचाराच्या खोट्या केसमध्ये अशी अडकवेन की आयुष्यभर हे दोघेही म्हातारपणात जेलमध्ये सडत राहतील. संजय म्हणाला, ऐकले ना बाबा श्वेता काय म्हणाली? त्यामुळे मी काय सांगतो ते नीट ऐका. मी ह्या घरासाठी ग्राहक शोधला आहे आणि तो मला हवी ती रक्कम देण्यासाठी तयार झाला आहे. तुम्ही माझ्यासोबत चला, सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण करा आणि हे घर विकून जे पैसे येतील ते मला द्या, नाहीतर विनाकारण तुम्हाला त्रास होईल, आत्ताच सांगतो. तुमच्यावर केस करून तुम्हाला अडकवून टाकेन. संजयचे बोलणे ऐकून प्रकाशरावांनी त्याच्या जोरात कानशिलात ठेवून दिली आणि मोठ्या आवाजात म्हणाले, तुम्ही दोघे आमच्यासमोर आधीही मूर्ख होतात आणि आजही मूर्ख आहात. चार बुकं शिकलात म्हणजे तुम्हा दोघांना जास्त अक्कल आहे असे वाटते का तुम्हाला? तेवढ्यात त्यांची सून म्हणाली, बाबा तुम्हाला लाज वाटते का लग्न झालेल्या मुलावर हात उचलायला? हे विसरू नका की आता तुमचा मुलगा माझा नवरा आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवऱ्यावर हात उचलण्याचा काही एक अधिकार नाही. तेवढ्यात एक झन्नाटेदार चापट श्वेताच्या गालावर पडली. सुभद्राताईंनी आज पहिल्यांदा कोणावर तरी हात उचलला होता आणि आपल्या पत्नीचे साहस पाहून प्रकाशरावांच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक आली. त्यावेळेस सुभद्राताई रागात म्हणाल्या, जर आमचा तुझ्या नवऱ्यावर काही अधिकारच राहिला नाही तर मग कोणत्या तोंडाने इथे हक्क मागायला आलात? तुम्हाला एक फुटका रुपया देखील मिळणार नाही. आता कुठेतरी जाऊन भीक मागा, पण आमच्याकडून तुम्हाला काही मिळेल याची अपेक्षा ठेवू नका. संजय आणि श्वेता आईचे बोलणे ऐकून स्तब्ध राहिले. तेवढ्यात प्रकाशराव श्वेताला म्हणाले, आणि तू काय म्हणत होतीस ग की आज तू तुझ्या पोलीस भावाला बोलावून घेशील? आता तर मी म्हणतो तू त्याला बोलावूनच घे. असो, तू का त्रास करून घेतेस? हे काम मीच करतो. काही वेळाने प्रकाशरावांचा एक मित्र मुकेश, त्यांचा वकील मुलगा, एक पेपर घेऊन तिथे पोहोचला. त्याच्यासोबत दोन पोलीससुद्धा होते. पोलिसांना समोर पाहून श्वेता अवाक राहिली. तिला दिवसा तारे दिसायला लागले, कारण पोलिसाच्या वेशात दुसरा कोणी नसून तिचा मोठा भाऊ आकाश होता. जसे आकाशकडे श्वेता जाऊ लागली तेव्हा तो तिला दुरूनच म्हणाला, ह्या वेळेस मी ड्युटीवर आहे, त्यामुळे मी इथे कोणाचा भाऊ किंवा कोणी माझी बहीण नाही. भावाचे बोलणे ऐकून श्वेता गुपचूप एका बाजूला उभी राहिली. तेवढ्यात प्रकाशरावांनी वकिलांकडून ते पेपर्स घेतले आणि संजयच्या हातात दिले. पेपर्स पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्या कागदावर लिहिले होते की त्यांचे राहते घर फक्त आपल्या तीन मुलींच्या नावावर आहे आणि जर त्यांच्या मुलाने, सुनेने त्यांच्यासोबत कोणत्याही प्रकारचा दुर्व्यवहार केला किंवा घर हडपण्याचा प्रयत्न केला तर पोलीस त्यांच्यावर सक्तीची कार्यवाही करतील.
प्रकाशराव हसून म्हणाले, बाळा, डिग्र्या तर तू खूप मोठमोठ्या घेतल्या आहेस, पण बुद्धी आणि डोक्याने तर तू आज पण माझा सामना करू शकत नाहीस. वडिलांचे बोलणे ऐकून संजयने खाली मान घातली. आकाशला जेव्हा आपल्या बहिणीचा पराक्रम ठाऊक झाला तेव्हा त्याने आपल्या बहिणीच्या कानाखाली ठेवून दिली आणि म्हणाला, तुझ्या ह्याच हरकतीमुळे आईबाबांनी तुझे लग्न लवकर लावून दिले, कारण तू लग्नाआधी सुद्धा माझ्या बायकोला खूप त्रास देत होतीस. आता सासू सासऱ्यांनी तर तुला नाकारले आहेच, पण जर तू अजूनही तुझे वागणे सुधारले नाहीस तर तू माहेरी न आलेलीच बरी. आकाशने सुभद्राताई आणि प्रकाशरावांची माफी मागितली आणि तो तिथून निघून गेला. आता संजय आणि श्वेताला आपल्या चुकांची जाणीव झाली होती. दोघेही आई वडिलांचे पाय धरून माफी मागत होते, पण आई वडिलांनी त्या दोघांनाही माफ केले नाही. त्यामुळे संजय आणि श्वेता नाराज होऊन तिथून निघून गेले. पण जेव्हा ते घराबाहेर पडले होते तेव्हा सुभद्राताईंनी जोरात दरवाजा लावून घेतला. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.